नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत vegetable सुप. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी इथे दाखवलेलं आहे. गाजर, मटर आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे. मिरपूड, मिरची, आला लसूण, चॉप आला लसूण, पेस्ट नाही. तर इथे मी कढई तापायला ठेवली. कढई तापली आणि मी एक पळी तेल टाकून घेतलं. तुम्ही बटर पण टाकू शकता, पण मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटर पण टाकू शकता. तेल तापलं की चॉप गार्लिक जिंजर पेस्ट परतून घेते. थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं. ग्रीन चिली टाकली, ती पण थोडी परतून घेते. ग्रीन चिली परतून झाली की गाजर टाकलं. गाजर पण थोडं परतून घेते. गाजर कडक असते शिजायला, म्हणून गाजर आधी टाकलेलं आहे. गाजर परतून झालं, बाकीच्या ढोबळी मिरची आणि मटर पण परतून घेते. थोडं परतून झालं की मीठ टाकलं.
2 ग्लास पाणी टाकलं. तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे त्याच्यानुसार टाकायचं पाणी. आणि शेजवान सॉस टाकला 1 चम्मच, 1 स्पून आहे तो. आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकली. 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची स्लरी केली. थिकनेससाठी ती स्लरी टाकली. मिरपूड टाकली. सूप आपला आता खाण्यासाठी रेडी आहे. आवडलं का तुम्हाला सूप? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. आणि सूप गरमागरम सर्व करा.